नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी बकासूर आणि पंचमहिंद केसरीचा मानकरी तसेच वेगाचा शेवट संबोधला जाणारा सर्जा 8500 या जोडीने मित्रांनो कऱ्हामाई केसरी पर्व 2चं सुट्टा निकाल घेऊन मित्रांनो तिन्ही फेरे सुट्टा निकाल घेतला असेल. गट, सेमी, फायनल तिन्ही फेरे सुट्टा निकाल घेऊन प्रथम क्रमांकाची मानकरी मित्रांनो ही जोडी ठरली. आणि तुम्ही पाहिलं असेल फायनलचा फेरा तर मित्रांनो पब्लिकच्या साईडनं मित्रांनो प्रथम क्रमांकाच्या तासावरून या गाडीनं फायनल मारून 1 नंबरची मानकरी मित्रांनो ही जोडी ठरलेली आहे. आणि आपल्याला तर माहितीच आहे मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर हा तर मित्रांनो दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड म्हणून मित्रांनो ओळखला जातो. कारण दोन्ही खांदी कुठल्याही बाजूनं गाडी मित्रांनो लागू द्या, उजवीन लागू नाही तर डावू द्या लागू द्या, बकासूर आपल्या तेवढ्याच जोशानं आणि तेवढ्याच स्पीडनं मित्रांनो पळत असतो. आणि आज तो या फायनलच्या फेऱ्यामध्ये मित्रांनो डाव्या खांद्याने पळून बकासूरने 1 नंबर केला. त्याचबरोबर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून का या सर्जाला मित्रांनो समजलं जातं हे तुम्ही मित्रांनो पाहिलं असेल. शेवटच्या 100-200 फुटामध्ये मित्रांनो जबरदस्त अशा प्रकारचा स्पीड मित्रांनो आपला हा सर्जा मित्रांनो लावत असतो. आणि तुम्ही दोन्ही फेरे सेमीफायनल फायनलला मित्रांनो पाहिला असेल, जबरदस्त अशा पद्धतीचा पळ सर्जाने देखील मित्रांनो दाखवला आणि सुंदर अशा पद्धतीचा जोड मित्रांनो हा पळाल्याने अपराजित A1 जोडी मित्रांनो आहे. आणि जेव्हा जेव्हा ही टॉपची गाडी मित्रांनो पळते तेव्हा तेव्हा 100% गुलाल हा मित्रांनो या गाडीचा फिक्सच असतो. आणि या गाडीचे ड्रायव्हर मित्रांनो छोट्या ड्रायव्हर कोराळीकर हे मित्रांनो आज बसले होते. जबरदस्त अशा स्पर्धेची गाडी देखील मित्रांनो छोट्या ड्रायव्हर यांनी देखील चालवली. आणि या मैदानामध्ये सुंदर अशा पद्धतीचा तिन्ही फेरी पळ दाखवून ही आपली आवडती जोडी A1 जोडी बकासूर आणि सर्जा हे फायनलच्या आणि एक गुलालाचे 1 नंबरचे मानकरी मित्रांनो ठरले. आणि बकासूर तर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, दिवसेंदिवस तो आपले इतिहास रचत जात आहे मित्रांनो. आणि बकासूरचा इतिहास भविष्यामध्ये तरी कोणी मोडेल की नाही मित्रांनो सांगता येत नाही, कारण हा सलग चौथ्या मैदानामध्ये हा चौथा गुलाल मित्रांनो या नवीन वर्षाचा बकासूरचा आहे. यामध्ये 2 नंबर 1 नंबरचे मानकरीचे गुलाल मित्रांनो बकासूरचे आहेत. अशा पद्धतीचा जबरदस्त स्पीड आणि जबरदस्त फॉर्ममध्ये मित्रांनो आपल्या बकाबी आहे आता पळत आहे. आणि आता अलीकडंच पुढील येणारं मैदान आहे मित्रांनो, एक मोठं मैदान 16 तारखेला होणार आहे. जवळपास 5 लाख रुपये रोख रकमेचं त्या मैदान मित्रांनो आता येत आहे. आता या मैदानाकडेच बऱ्याचशा बैलगाडी मालकांची चालकांचे मित्रांनो लक्ष असणार आहे आणि त्या पद्धतीचं जबरदस्त नियोजन मित्रांनो या मैदानाचे आता चालू आहेत. आणि त्याबाबत मित्रांनो त्या टॉपच्या 5 लाखाच्या मैदानाचे पैरे देखील जोडायला आणि काही जणांचे पैरे झालेले देखील मित्रांनो आहेत. त्याबाबत देखील या मैदानाचे अपडेट आपण तुम्हाला आपल्या पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ नवीन अपडेट bailgada शर्यत संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जातात. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe जरूर करा. धन्यवाद.